घरी कोणी सुद्धा नाही. त्या लेकराला बघू, पाणी भरू, तर हे सगळे भांडे हे घासू का घर नीट नाटकं करू, मला काही सुधारणा झाले. कवर झाले गेल्या आता येत्या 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 म्हणता दिवस मावळा सरा.
आई पाणी सुटलं होतं काय की बाबा?
सुटलं असेल बाय पाणी आता काय.
काय बोलताव ग हा? लेकरू तिथं आपदा लागली
माय मामी लय भांडे घासायला लागले.
हळू हळू करायला लागला ते यायला म- मलाच मा- माराय बघत या.
कसं चालायला?
लेकाच्या गाडीचे टायर खराब होते तिथं न्यायला.
गाडी तर टायर खराब होते तर मग आमचे पाय काय चाक नाही
जवळ आहे का तिथून यायचं?
जरा सटकून यायचं असतंय.
कसं तुम्हाला गाडी बी नका वाटली मी हातात द्यायची.
पाय घेऊन यायचं का काय?
लेकरवाडी आहे गाडी घरी, पाणी सुटल कधी.
हल्ला का आहे ना उतरा ना.
हा, मग
लेकरवाळे हाया
कसं बोलतात ना नुसतं पुरं हलायचं.
नांगर आणून दमली काय की लेकरवाळे.
तिथून हात एकदा हल्ला का नाही मग कशी उघडती असा मग कळल मला.
मग तेवढे धुण्या धुवायचे की नाना?
तुला असं चाललंय
होय नाना, तेवढ्या धुवायचे की कपडे मग नदीला?
नाना.
हा ती कळतंय का धुवायचं? इतका कमरा इतका ढिगा असतोय ती नेल्याला.
काय म्हणते रेशमा. कपडे धुवा ते धुवा आणि पुन्हा अजून चार पाच पेंड्या वाड गोळा करून ठेवा, मी आई तर गाडीवर टाकून आणतो.
गाडीवर तर माणूस नका वाटतं एक उगा आणायचं पुन्हा.
हा पंक्चर झाली, टायर खराब झालं, फलानं झालं.
म्हणजे आयचं तळ्यात खड्या सुद्धा खाण्याची गरज लागत नाही आयचे खड्डे तिथं खाल्लेलं डीसीबी.
हो.
माय मी एकदाच गाडीवर बसले तर नाना म्हणतात माझ्या गाडीचं वाटोळ केलं.
आल्या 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 वाघिणी आल्या आल्या आल्या. अहो घरामध्ये झालंय लेकरू रडायला लागले, मरणाचं रडायला लागलंय या.
द्यार दुपारा उठून सिनेला दावायलीच का आम्हाला काम? हा?
मग कळत नाही तसं नातवाला रात्रभर घेऊन बसायचं.
आता ते नातू रासाऱ्या झोपायलाच आहे की.
बया काय पटतं तिथं नानाला विचारा तुम्ही झोपतो तर नानाला माहित आहे कसं करतंय कसं नाही. आणि लेकाला तर पाच मिनिटं वाटत नाही नानाला.
नाना आळूच लाव्या आणि मुळाच लाव्या. आणि तू
त्या तुमच्या लेकाला.
काय करतोय रातभर काय असं?
काय करतोय काय माहिती आहे ना तिला?
पोरगं?
नाचत घेऊन हिंड म्हणतो का काय की रात साऱ्या झोपायलाच असतंय लेकरू बाळ राजा.
त्याला पादत पडत येईल म्हणे की रातभर लेकरू जागी असते.
खरं इमानदारीनं सांगा बरं.
काय इमानदारीने पोरग रातभर झोपत आहे.
मला काय म्हणते?
आता रडत बी नाही पाहिजे म्हणे.
मला काय म्हणते?
रडत नाही काय नाही.
आळूच लाव्या आणि मुळाच लाव्या.
थोडं पुढं सरक असं.
लावीन भाजीचा पिळा खावी.
थोडं पुढं सरक असं.
आहेत का? होय का?
जरा हे पोरगं उहू केलं हे लगे बाबू बाबू माझा उठला. हं. बाबू उठला होय.
मायाच्या कुकड्या शेंगदाणा उकडे.
तुम्हाला पाच मिनिटं सुद्धा उठू वाटत नाही की झोपताव.
घरात जाऊन मोठी
बघा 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 नानाची चहा करायची कशी तयारी चालू.
कवर राहतंय का मग चहा नका का मला?
हा, बाई.
द्या दुपारा उठते काकातलं काढते आणि बाजारात मांडते.
मधलं मोटर चालू करा, प्यायला घालू धरू द्या.
लेकराला वाटत नाही बा पाच मिनिटं सुद्धा बाबा हिचं शिजार झालंय, हिला पाच मिनिटं उठून बसावं. आपण घ्यावं लेकराला.
गड्याचं काम नसतंय ते. बाळाचं
शिजर झाले आता तुला चार चा- कितवा महिना चालू आहे आता?
किती काय काय तिसरा चौथा.
चौथा महिना चालू आहे. हा, चौथा महिना तुझ्या बापाच्या घरी तर तुला हे दिलं असतं कुणी?
दिला असतं नका सांगू.
अरे इतके लागले फुगरे हाणायला इथं.
त्याच्यातच मी काय म्हणते, माझं इथं पण केलं नाही असं बी नाही, सगळ्यांना केलंय.
हा, आणि मग?
आपण केलं तर केलं बी म्हणायचं नाही, त्या देवाला दिसतं या.
हा.
चल.
कोणत्या?
हाणायचं बी नाही.
म्हणायची गरज नाही, मला माहित
लागली शहाणपणा शिकवायला.
आपल्या घरापुरतं बोलायचं तिला आपण.
अगं हे तर
द्या दुपारा उठते तिथला तिथला काढते बसते चिवडीत त्याला.
हा. चिवडीत बसते लागली शिकवायला.
आणि आमच्यावर पुन्हा अजून शिरजोर.
अगं पहिल्या काळामध्ये सहा सहा सात सात लेकरावाल्या बाया अशा काम करून ऊसतोडे करत होत्या.
बंदूक लावून.
सांगितलं होतं होतं जीवाचं पाणी पाणी म्हणले होते वाचत नाही तेव्हा कसं होत होतं?
पहाटे बी चार वाजता उठून. हो, पाणी, पाणी.
दवाखान्यात
मग आता टाइम असतोय ती एक.
लय सिरियस आहे, वाचत नाही आता कसं होत होतं?
कसा कोणता टाइम कसा येईल बाबा, कोणता येळ कसा येतो कसा नाही, माणसाला त्या टायमाला एक भीती उत्पन्न असते या.
सहा सहा सात सात लेकरावाल्या बाया कचा कच सकाळी चार ला उठून
ना ना इकडे येताला बघा पुढं.
हिला उगा एक लेकरू नाही झालं ते उगं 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 हिला वाटायले काहीच केलंय की मेन काहीच नाही.
म्हणून माणसाचा जीव घाबरतो गं.
माणसाच्या जीवा घाबरायलेत म्हणतो त्या घाबरू द्या.
नाही पण जिथं घाबरायचं तिथं घाबरतोय ना आपला बी.
आगाव कुठं करून ठेवलाय काय नाही तेवढा पसारा उलटून फिरतून सारा ढीग लावून ठेवलाय.
तिच्यासाठी बी आम्ही आले आल्या बसू नाही.
त्या रॅकला गंज चढलाय गंज त्या रॅकला, म्हणून काढला रॅक बाहेर. त्या दिसना झालं तुम्हाला ढिगारा मांडलाय म्हणायला लागला मला.
पाणी
म्हणून म्हणलं आम्हाला आले आले हे काम दिसून दिसलेलं आम्हाला बसू नाही वाटावं, लगे उचलावं पटापटा.
म्हणजे आपण बी करावं लगेच मला म्हणलं का हो करा म्हणून तुम्हाला उठा.
आ तू नाही म्हणली
आता आले आले तर म्हणले आले आले आल्या वाघिणी आल्या.
आले आले आम्हाला वाघिणी केलंच की.
हे बघ, ही चौथी चौथी वाघीण आली आता हे बघ.
ना ना पाणी गेलं.
बघा ही आली अजून.
कपीस होऊन आली तिथं माय.
तिथं आली माय बारा महिन्याच्या दुकान करावं.
तिथे बारा महिने दुखायलेलं आहे.
हो.
शाळेत गेले की.
चुलतीचा आणि तिचा एकच वर्ग आहे का काय काय माहिती दुकानाच्या बाहेर. हा. चांगली झाली काय कवापासून?
झाली आता.
नाही मला वाटलं कवापासून झाली कोणाला ठाऊक अजून.
हा, जानू पण त्याच्या व्हिडिओ घ्यायचा लगेच उरकून.
आई काय
नाही ग, नाही. नाही हे बघ आगाव जर म्हणेल तर ती मातीत पडल तिकडं.
पाहुणे पाहुणे ती तू आलेली आता श्राद्धासाठी आलेली, वर्ष श्राद्धासाठी आलेली व्हिडिओ घ्यायचे ना आता. उठ साडी घाल पटकन झाले की बरं पटकन दोन मिनिटात.
आता तुझ्या आजीचं वर्ष सराद राहिलेलं ते नाही घालायचं का?
आजीचं नाही माईचं.
माईचं.
माईचा तुझ्या.
घासा घासा पटापटा.
मग काय म्हणते त्या पाणी नाही गोडी मेल्यावर बंद तोडी तसं नाही का आता तोडायचे तुम्हाला वर्ष सरादाला?
पंच पकवान करून खाते.
हो.
नाना या बरं दुधाला पैसे एकदा आता होऊ द्या दम.
छप्पन पदार्थ बनवायचे छप्पन.
झालं भाषण, झालं काम.
आज माझ्या हातात
पाणी बी गेलं आणि सगळंच झालं.
घागरी उलटून ठेवल्या म्या चांगलं.
बरं केल्या तू एक आडकाम सोडून बोडकाम करतेस. आली की माय भडा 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 घागरीत बोलतेस सुटली कामाची कसून आले गेल्याची सासू.
अहो, आई प्यायला भरायचं होता की हिला तिथं कुठं
मग बरं आता कुठून भरायचंय तिथून?
तिला कसं कळालं नाही मध्ये घागरी भराव्या म्हणून?
मग इथं भरलं तर काय झालं?
ती म्हणली चांगल्या नाही तर म्हणून म्या उलटल्या.
रॅकला पाणी घेतलं होतं ती.
तो नाना फोडला बघ दिवा तिकडं.
खंजीर कुणी पाडला खाली?
अहो, ना, ना, त्या करंजाचं आहे, शंकरपाळ्या.
हा ती करंजाचं आहे की तरी.
मोदकाचं आहे, मोदकाचं.
कुणी पाडला होता?
त्या खांजलाला लावताव का काय?
ते काय करायला त्याला फिरू फिरू बघायला लागले
बकेट धुण्याची बकेट टेकली नाही तर भांड्याला बसविलंय.
काहीच नाही आणलंय की जाऊन नवसाना पाच पाचशे रुपयाच्या.
हो आणि म्हणून तर म्हणते की आल्या आल्या माय वागणी आल्या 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 लेकराला माझ्या भांड्या धुवाय बसविलं.
हा.
माय म्हणले तर तुम्हाला बसा म्हणून तुम्हाला माय आली.
ए जा नावर लवकर. ए रेशे
हा.
हे आवरा माय पटकन आता.
तुला काय सांगितलं नाही?
मग भांडे धुऊ दे की त्यांचं पण उरकत आहे की मग लवकर.
माणसं काम बी करीत असताना कसं आरडत होत रे माणसाला.
हो धाकल्या बोलू त्या ते काहीतरी हाय की आई.
मग आम्ही भांडे घासायचं उठते, मग अजून एक तास
होय माय.
आम्हाला रानातून धाडलंय चलवीत आईला घेऊन आले गाडीवर आणि मस्त पाहिजे इथं येऊन मिठी लावली आज आवरा आवरा म्हणून.
लावते त्या.
म्हणजे आम्हाला कसा दम घ्यायला ही नाही जागा.
मग मी जरा उलटा चहा करा बरं.
टिकू दे माय, माझं बी गेलं कुबड ना कुबड
पण नाना असं एवढं काय केलं, केसन बिसन डोकं असं इचकून आले तेवढं.
आईनं हाणलंय रानात.
धरून हाणलंय तिथं मातीत गोळसू गोळसू काळ्या. लय बोलायला लागले मला तिथं मटा मटा मटा.
ते नानाला गोळ्या आणायच्या पाचशे रुपये द्या लवकर. तुम्ही
नानावर टाकून
हा
तेच म्हणलं हजार रुपयाच्या नानाला गोळ्या आणायच्या आता हजार रुपये काढून द्या.
गेला माझा पायला पाय गेला तोवर.
लय पाय दुखायले तर माझा गुडघा सुजलाय.
कुठे कुठे करायचं नाही मला म्हातारपणाला जीवाला ह्याला लहानाचं मोठं केलं हे केलं, ह्याच्या हातात कारभार गेला तर दवाखान्याला सुद्धा पैसा द्यायला ह्याच्या
काय तर
अहो ना ना
फासल्या दिल्यावर व्हायला लागलं.
तुम्हाला दवाखान्यात
आणि त्या दिवशी दवाखान्यात चला म्हणलं तर तुम्ही किती नाटकं करून पळाला हो.
माझं माझं दार काय काढून टाकून बसू का बोंबलत पुन्हा खाण्यापिण्याचं वाढवा.
पुन्हा दुखायला दुखायला काय म्हणावं?
आग मग ते दुसरी दार जी दुखायची ती राहिली आणि दुसरी दुखायला लागली.
दार काढून टाकल्यावर माझी दार दुखायली माझी दार दुखायली म्हणावी का नाही म्हणावी तुझ्या मनानं सांग.
मग रातभर टीव्ही बघावी का नाही बघावी?
नाही बघावी.
हा आलीच काय कळ कुठे कळ आलीच काय रेसमा तू?
तीन वाजू तर चार वाजू तर टीव्हीच बघायलेले असते.
माय निर्मळ भांडे धुवाय हाव का हाव का भांडे कशा भांडे धुत्यात मा ह्या एक काय मा कोण्या कामाला बसवे ते बघा हे तेलकट निसते भांडे.
घासण्यावर वाजताय ते धुण्यावर नसतंय.
नीट घासाय माय उच्चळ नुसतं निर्मा वाटलाय बाद साबण तर मध्ये कसलीच नाही.
आता किती ठेस करायले, किती घासायला लागले, कवर झालं. निरमा नाही साबण आहे माझा.
धरे इथं हाय साबण निर्मा.
आवला आवला उरका पटा पटा.
घासण्यावर नसतंय का ते धुण्यावर असतंय का? काय निरमा सांडलाय माय.
भांडणं करू नका.
ए गबासा भांडणं करू नका, दादा आले बरं का, नाही तर दादाला पुन्हा लय राग येतोय बघा.
ते ना ताईनं डबल भांड्यामध्ये निरमा सांडला.
रात्री डबल भांडे घासले होते मी तिथे भांडे तिथे कुकर घासले होते तर.
डबल भांडे घासायचे. कुकर नव्हते घासले तुम्ही, तुम्हाला म्हणलं होतं धुवा म्हणून चांगले.
ए चहा कर काय बोलू मला जायचं ते वासराला
ना ना लय चहाची तलब झाली दुधाला द्या पैसे.
हा, उरका उरका ए, उरका लवकर पटकन व्हिडिओ करायचा दुसरा.
बरोबर माझी जरासं चहा बघू दे बरं.
उरका उरका पटकन.
बघा बघा आता हे कसले भांडे आहेत, मग माझी काय चुकी आहे?
झालं गे मग आपल्याकडं आता आपल्याकडं आता काय आणून
असू दे आता, घ्या उरका पटपटा.
कुणाकड
आपला लय जीव दमून गेलाय आता.
निर्म्यात पाणी जाईल, निर्मा घे की जरा साईडला तिकडे उपसून ते.
निर्मा उचला त्यात निर्मा टाका.
उचला की माझं
नाना एक माझ्या माग मिठी लावली.
दाखल्या बोलू त्या म्हणे.
थांबू.
थांबा थांबा आले.